श्री क्षेत्रेश्वर जनविकास आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. जनतेला त्यांच्या समस्या मांडण्यासाठी हे हक्काचे व्यासपीठ आहे, योगेश पाटील. श्री क्षेत्रेश्वर जनविकास आघाडीच्या व योगेश पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा कडू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी योगेश पाटील यांच्या मातोश्री जनाबाई काशीनाथ पाटील, योगेश पाटील, माजी उपसरपंच प्रभाकर म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य निलेश म्हात्रे, गणेश म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, सुनील जांभळे, मदन म्हात्रे, गणेश म्हात्रे आदींसह मोठ्या संख्येने योगेश पाटील यांचे हितचिंतक उपस्थित होते. वडखळ ग्रामपंचायत नव्हे तर वडखळ पंचक्रोशीत राजकारणातील धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून योगेश काशीनाथ पाटील यांची ओळख आहे. गेल्या 30 वर्षांपासून ते अविरतपणे वडखळ ग्रामपंचायतीमध्ये लोकप्रतिनिधित्व करीत आहेत. आपली राजकीय कारकीर्द करताना समाजसेवेचा वसा त्यांनी सुरूच ठेवला आहे. जनतेला हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून त्यांनी स्वतःच्या जागेत जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. वडखळ परिसरातील जनतेला त्यांच्या समस्या मांडण्यासाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे या उद्देशाने हे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात येत असून श्री गणेश चतुर्थीच्या शुभदिनी याचे उद्घाटन होत आहे. हा दुग्धशर्करा योग जुळून आला आहे. जनसामान्यांपर्यंत शासनाच्या योजना, विकासकामे व इतर प्रश्न पोहोचून विचारांची देवाणघेवाण व्हावी या कारणाने सरपंच शिवानी विश्वास म्हात्रे यांच्या माध्यमातून श्री क्षेत्रेश्वर जनविकास आघाडीच्या सर्व सहकारी यांचे मोलाचे सहकार्य हे कार्यालय उभारण्यासाठी झाले आहे. लोकांच्या मनातील समस्या सोडवण्याचे केंद्रबिंदू म्हणून हे कार्यालय असेल, असे वक्तव्य वडखळ ग्रामपंचायत सदस्य योगेश पाटील यांनी जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना केले.
वडखळ परिसरातील जनतेची कामं करण्यासाठी हा जनसंपर्क कार्यालय आहे. जनसामान्यापर्यंत शासनाच्या योजना या कार्यान्वित होण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग आम्ही करणार आहोत आणि आमच्या सरपंच सौ शिवानी विश्वास म्हात्रे यांच्या माध्यमातून श्री क्षेत्रेश्वर जनमत विकास आघाडीचे सर्व माझे सहकारी यांच्या सोबत असणाऱ्या सर्व जनतेची विकास कामं करण्याकामी आम्ही हा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करतोय आणि आज आनंद वाटतोय की माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला आज ही संधी प्राप्त झाली. आणि आजचा दिवस हा गेल्या 25-30 वर्षांनी जो काय आम्ही वडखळ परिसरात काम करत होतो आणि आता लोकांच्या मनातील समस्येचा केंद्रबिंदू समजून हा जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन आज होत आहे. माझ्या आजोबा श्री आगरी समाजाचे नेते श्री बाबुराव गणपत कडू यांच्या शुभ हस्ते हा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. याचाही वेगळा आनंद आहे.
आणि या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून येथील जनतेची जी काही विविध समस्येची कामं आहेत ती करण्याचा आम्ही प्रयत्न करू.